हा बाबा म्हणतो मला डोळे भरून तुम्हाला पाहू द्या, मी काय जास्त दिवस जगणार नाही म्हणतो तुम्हाला सगळ्या. अरे इमोशनल करण्याचं पण काही लिमिट असतं. फडणवीस साहेब मंत्रिपदाची शपथ घेतली तेव्हापासून शरदोद्दीन दादा वाकडे सुवर्जीने ना फार महाराष्ट्रामध्ये कुणीही उठान आंदोलन करा, कुणी उठान काही करा, फक्त भांडण काढा, काही करा, महाराष्ट्र शांत ठेवायचं बरं का. काल तर दोनच होते, आज 4 गाड्या. आणि बाबा म्हणतोय 10 किलोमीटर रांगे म्हणतो, 10 किलोमीटर लई झालं तुम्हाला सांगते नाही का, लई 50-60 लोक असतील, लई झालं. ते गोदाम माईक घेऊन पळतय पुढं, त्याच्या मागं हे दाखवतोय बघा किती लोक आहे, बघा बघा. सिद्धार्थ गोदामला सांगा ना कोणीतरी, सिद्धार्थ गोदाम दादा एकदा विचारा ना त्याला की ते अहमदपूरचा काय विषय आहे, त्या धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे म्हणजे मुंडे घराण्याचं. बरं मला काय म्हणायचंय, मुंडे घराण्याचं नाव नाहीये रे ते, त्यांच्या कर्तृत्वाचं नाव आहे बरं का. अजिबात असं म्हणू नका मुंडे घराण्याचं नाव आहे, ते काय त्यांचं कर्तृत्व आहे, त्या कर्तृत्वाने मुंडे घराण्याला ओळखल्या जातं. विलासराव देशमुख हे मुख्यमंत्री होते हो, मुख्यमंत्री, त्यांच्या मुलांना नाही हो कोणी ओळखते, कारण कर्तृत्वच नाहीये जे ते मला क्लिअर बोलायला आवडतं. तर मला सुरेश धसनी का बरं एवढं, सुरेश धस असेल किंवा ते काय श्रीरसागर, या दोघांनी का बरं एवढं ताणून धरणं लावलं, तर यांना मनोज जरांगेचं जे नाव झालेलं आहे ना ते यांना संपवायचंय असंही मला सर्वसामान्य लोकांनी सांगितलं. आणि मी हा आणि बाबाला ते ओढून ताणून असं दाखवावं लागतंय, बघा बघा किती लोक. अरे 4 गाड्या 4 बरं का, काल तर दोनच होते, आज 4 गाड्या. आणि बाबा म्हणतोय 10 किलोमीटर रांगे म्हणतो, 10 किलोमीटर लई झालं तुम्हाला सांगते नाही का, लई 50-60 लोक असतील, लई झालं. ते गोदाम माईक घेऊन पळतय पुढं, त्याच्या मागं हे दाखवतय बघा किती लोक आहे, बघा बघा. आणि नियोजन नाही. अरे फोन करू करू सांगतायत येणार आहेत, फोन करू करू तुम्ही महाविकास आघाडीचे सगळे जे मतदार आहेत त्यांना जमा करताय, कार्यकर्त्यांना जमा करताय, आणि म्हणतोय आम्ही नियोजनच नाही तरी पण एवढी गर्दी, काय तो अट्टाहास, काय सांगायचं, कशासाठी एवढं, काय ते बघा किती गर्दी, बघा किती ताफा. अरे कसली गर्दी रे, कसला ताफा रे, काय तुला तुझी क्यू यायला लागली, तुझ्या बुद्धीची क्यू यायला लागली आणि तुझीही क्यू यायला लागली. काय ते मी मरणार आहे म्हणतं, लवकर या, 26 जानेवारी 25 जानेवारीला सगळ्यांनी आंतरवालीमध्ये या, सगळ्यांनी गाड्यांना किका मारा, सगळ्यांनी आंतरवालीमध्ये या, कारण मला तुम्हाला डोळे भरून पाहू द्या म्हणतो. काय ते इमोशनल करणं लावलंय. हा बाबा म्हणतो मला डोळे भरून तुम्हाला पाहू द्या, मी काय जास्त दिवस जगणार नाही म्हणतो मला सगळ्या. अरे इमोशनल करण्याचं पण काही लिमिट असतं, लिमिट असतं काही. डायरेक्ट मी मरणार आहे, मला डोळे भरून तुम्हाला पाहायचंय, मी काय जास्त दिवस जगत नाही. देवा, काय इतकं शी कुठल्या थराला, काय कशासाठी गर्दी जमवण्यासाठी इतका आकांत तांडव लावलाय. बाई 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 बाई. ते आता जेसीबी वगैरे नाही बरं का फुलं उधळायला, कुठे जेसीबी नाही आता. ती जी आता मनानेच गर्दी दाखवावं लागते. बघा ही गर्दी 10 किलोमीटर रांग आहे म्हणे, 10 किलोमीटर. मराठ्यांचा नादच करायचा नाही बाबा म्हणतो. कुठल्या मराठ्यांचा? मुघली मराठ्यांचा. हा माणूस मला सांगा तुम्ही, हा माणूस लातूरच्या, अहमदपूरच्या, तळेगावच्या विषयाबद्दल का बोलत नाही? ज्या शेतकऱ्यांच्या 105 शेतकऱ्यांच्या जमिनी ज्या वक्फ बोर्डाने त्याच्यावर कब्जा केलाय, त्यांना नोटीसी दिल्यात. आज त्या ठिकाणी मीटिंग होती वक्फ बोर्डाचे जे कोण सभासद असतील त्यांच्यासोबत त्या शेतकऱ्यांची. का नाही हा बाबा जाते? हा बाबा का नोमानी सोबत नाही मीटिंग करते की आमच्या शेतकऱ्यांच्या जमिनी घेऊ नका? का करत नाहीये? इतका अन्याय त्या शेतकऱ्यांवर होतोय. कशामुळं? कुणबी दाखले काढल्यामुळं बरं का. कुणबी दाखले काढलेत आणि यांच्या शेत जमिनींवर वक्फ बोर्डाने ताबा केला. वक्फ बोर्डाचं म्हणणं आहे की या आमच्या आहेत, आमच्या पूर्वजांनी यांना दिल्या होत्या. हा, आमच्या पूर्वजांनी यांना दिल्या होत्या. व्हिडिओ अडकायला लागला आज ना. हो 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 हो, व्हिडिओ अडकायला लागला. काहीतरी रेंजचा प्रॉब्लेम आहे, रेंजचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे असं होतंय. किती मला सांगा ना, किती किती आकांत तांडव लावलाय, आकांत तांडव, भयंकर. कशासाठी? गर्दी जमना म्हणून काय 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 बाबा आजमावतोय. पण बाबा काय तिकडं काही, मला काय म्हणायचंय ते त्या याला सांगा ना कुणीतरी, म्हणावं संगीता वानखेडे म्हणत होती ते गोदाम, सिद्धार्थ गोदामला सांगा ना कुणीतरी. सिद्धार्थ गोदाम दादा एकदा विचारा ना त्याला की ते अहमदपूरचा काय विषय आहे, त्या शेतकऱ्यांना 105 शेतकऱ्यांना नोटीसी दिल्यात वक्फ बोर्डाच्या, याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे? एकदा त्याला प्रश्न विचारा की कुठल्या तरी पत्रकाराने विचारावा. माझी विनंती आहे पत्रकारांना, तुम्ही जर लोकशाहीचा चौथा स्तंभ आहात तर तुम्हाला तो अधिकार आहे, लोकशाहीचे प्रश्न तुम्ही मांडावेत, मांडावेत. तुम्ही का मांडत नाहीयेत? तुम्ही लोक लोकशाहीचे प्रश्न का मांडत नाहीयेत? तुम्ही विचारा ना त्याला की ज्या 105 शेतकऱ्यांना वक्फ बोर्डाच्या नोटिसा आल्या त्यांनी काय करायचं आता? त्यांनी तुमचं ऐकून कुणबी दाखले काढलेत, कुणबी दाखले काढल्याबरोबर त्यांना वक्फ बोर्डाच्या, माझी विनंती आहे बाबांनो, ए आहात ना तुम्ही, आपण EWS return घेऊ, कुणबी दाखले काढू नका रे बाबांनो. मराठवाड्याच्या शेतकऱ्यांनो माझी विनंती आहे तुम्हाला, तुम्ही हैदराबाद गॅझेट प्रमाणे कुणबी दाखले काढू नका रे बाबांनो. तुमच्या शेतजमिनींवर तो वक्फ बोर्ड ना दावा करेल, कारण त्या वक्फ बोर्डाचं म्हणणं असं आहे की हैदराबाद गॅझेट प्रमाणे जे कुणबी आहेत त्या कुणब्यांना आमच्या पूर्वजांनी जमिनी कसायला दिल्या होत्या, आणि त्या जमिनींवर या लोकांनी ताबा केलेला आहे, म्हणून आता त्या जमिनी त्यांनी आम्हाला परत द्याव्या. तुमच्या जरी सातबारे तुमच्या आजोबा पंजोबांच्या नावाचे असतील तरी या लोकांचं म्हणणं नाही. त्या हैदराबाद गॅझेटमध्ये जे कुणबी नोंदी आहेत ते कुणबी म्हणजे कोण, तर मुघलांचे गडी म्हणून काम करत होते कुणबी ते, असं यांचं म्हणणं आहे. मुघलांच्या जमिनी ते कसत होते, मुघलांकडे ते कामाला होते. विनंती रे बाबांनो, नका करू असं, या मूर्ख माणसाच्या नादाला लागू नका. मला बीडच्या जनतेला म्हणायचंय, हा एक प्रश्न मी नक्कीच घेणार आहे. दादा तुम्ही आता म्हणतायत की बीडला बदनाम केलं जातं, खरंच केलं जाते, खरंच केलं जाते. काय झालं माहिती का, बीडमध्ये ना मी बघितलंय 11 मतदारसंघ आहेत, 11 तालुके आहेत बीडमध्ये. म्हणजे काय झालं तर 11 आमदार आहेत बीडमध्ये. आता पंकजाताई एक 12, म्हणजे पंकजाताई धरून 12 झालेत आमदार बीडला. मग 12 जर आमदार आहेत बीडला तर नाव कुणाचं आहे जास्त बीडमध्ये? धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे, म्हणजे मुंडे घराण्याचं. बरं मला काय म्हणायचंय, मुंडे घराण्याचं नाव नाहीये रे ते, त्यांच्या कर्तृत्वाचं नाव आहे बरं का. अजिबात असं म्हणू नका मुंडे घराण्याचं नाव आहे, ते काय त्यांचं कर्तृत्व आहे, त्या कर्तृत्वाने मुंडे घराण्याला ओळखलं जातं. अगदी गोपीनाथ मुंडे असतील, पंकजाताई मुंडे असतील, धनंजय मुंडे असतील, या लोकांनी केलंय. सर्वसामान्य लोक फोन करून सांगतायत ताई खूप कामं केलेत त्यांनी, खरंच केलेत हो ताई. परंतु काय झालं माहिती का, फक्त जातीवाद या जरांगेने पेटवला आणि का बरं यांचंच बंजाऱ्याचे हे आणि ह्यांचंच कसं काय बीडमध्ये नाव, फक्त तेवढ्यासाठी तुम्ही अख्ख्या बीडला बदनाम करायला लागलात. मला सांगा, विलासराव देशमुख हे मुख्यमंत्री होते हो, मुख्यमंत्री, त्यांच्या मुलांना नाही हो कोणी ओळखते, कारण कर्तृत्वच नाहीये. जे ते मला क्लिअर बोलायला आवडतं, मी काय ना याच्यासारखं नाही, हे वेगळीच मन म्हणतोय ते ताकाला जाण भांड्यावर लपवा असं आपलं काम नाही. हा म्हणतो भांड्याला जाण ताक लपवा, अशी नाही बरं का ती म्हण, याची एक मी बघितली. हा म्हणतो ते काय माझं ते सवय नाही म्हणतो ते भांड्याला जायचं आणि ताक लपवायचं, अरे येड्या तसं नाही, ते ताकाला जाण भांड्याला लपवा असं आहे ती म्हण. मला सांगा, विलासराव देशमुखच्या मुलांना किती लोक ओळखतायत? आता जेवढे लाईव्ह आहे ना त्यांनी मला सांगावं कोण कोण ओळखतंय, त्यांच्या मुलांची नावं सांगावं. जर तो काय बिग बॉस केलं त्यांनी, त्याला सोडून कोण कुणाला ओळखताय आपण? दोन मुलं आहेत त्यांना, आणखी ओळखताय का कोणी त्यांना राजकारणात शिवाय? एक पडला एक आलाय आता, ते पण काठावर आला पार, नाही ओळखत त्यांना. का नाही ओळखत? कर्तृत्वच नाहीये, कर्तृत्वच नाहीये. ह्यांनी कर्तृत्व गाजवलं, ह्यांनी सोडलं नाही. जरी यांना वसा भेटलेला आहे ना मुंडे साहेबांचा, तरी त्यांनी तो वारसा आणि वसा जपलाय. मग त्यांच्या कामाला लोक ओळखताय तो. तुम्ही का बरं आकांत तांडव करताय का?
यांनाच कसं बीडमध्ये ओळखलं जातं? अरे काम आहे त्यांचं तसं, काम करतायत ती लोक, सर्वसामान्यांचे अश्रू पुसतायत ती लोक. त्या लातूरमध्ये ना ज्या वेळेला लोकांचा हे घेतला होता ना एक्झिट पोल, मीडियावाल्यांनी नाही हा, सर्वसाधारण युट्यूबर्स लोकांनी, मीडियावाल्यांनी तर सगळं खोटं सांगितलेलं. त्यावेळेला त्या युट्यूबर्सला सांगितलं होतं त्या लोकांनी की हे आम्हाला दिसतच नाहीये कधी, कोणते अमित का कोण आहे ना देशमुख, ते अमित देशमुख येतच नाही इथं कधीच. त्याच्यावर एका माणसाने काय त्याला त्या बाईला उत्तर, ती बाई म्हणली त्या अमित देशमुख कधीच दिसत नाही. तो माणूस डायरेक्ट त्या बाईला काय बोलला, बाई कधी बघ येतात का नाही. म्हणजे तुम्ही गलिच्छ भाषेमध्ये महिलांना हे करताय, पब्लिकला तुम्ही असे गलिच्छ उत्तर देताय, ही तुमची कामं आहेत का? नाही रे, ही कामं नाही आहेत तुमची. हा, तर अगदी बरोबर, एकच तेवढा रितेश देशमुख ना तेवढाच ओळखतात लोक. तर अशा पद्धतीमध्ये महाराष्ट्राचं काय झालं माहितीये का, जेव्हापासनं फडणवीस साहेब मंत्रिपदाची शपथ घेतली तेव्हापासनं शरदोद्दीन दादा <laughs> वाकडे सुवर्जीने ना फार महाराष्ट्रामध्ये कुणीही उठान आंदोलन करा, कुणी उठान काही करा, फक्त भांडण काढा, काही करा, महाराष्ट्र शांत ठेवायचा की जेणेकरून देवेंद्र फडणवीस हे विचलित झाले पाहिजेत, त्यांना राजीनामा मागायचा, त्यांनी राजीनामा नाही. वाकडे सुवर तुमची इच्छा कधीच पूर्ण होणार नाही बरं का. हा, शांततेत त्या माणसाने सगळं हाताळणं लावलेलं आहे. तुम्हाला किती मस्ती आणायची ना ती तुम्ही आणू शकता, शांततेत सगळं हाताळणं लावलेलं आहे. आणि दुसरा एक विषय मला असंही कळला की ते सुरेश धसना जे जास्त नाही का गरळ ओकणं लावले ना सुरेश धसनी, तर मला सुरेश धसनी का बरं एवढं सुरेश धस असेल किंवा ते काय काय तो संदीप काय त्याचं नाव श्रीरसागर, या दोघांनी का बरं एवढं ताणून धरणं लावलं, तर यांना मनोज जरांगेचं जे नाव झालेलं आहे ना ते यांना संपवायचंय असंही मला सर्वसामान्य लोकांनी सांगितलं बरं का. हे लोक का ताणून धरतात, तर मस्साजोगच्या प्रकरणापासून मनोज जरांगेला लांब ठेवलेले आहे, कारण मस्साजोगचा फक्त यांना राजकारण करायचं होतं, मग यांची नावं कुठेतरी डुबल्या गेलेली होती, मग हे उगाच आपलं काहीतरी आकांत तांडव करून नाही का जरांगेला बाजूला ठेवायचं, आम्ही किती मराठ्यांचा विचार करतो म्हणून यांना मराठीचे नेते म्हणून आता या दोघांना पुढे यायचंय आणि याला कुठेतरी नाही का. आणि आपण बघितलं असेल जरा 8-10 दिवस खरंच हा बाजूलाच होता, त्याच्यामुळे याला आज जावं लागलं मस्साजोगला, याला आज जावं लागलं परभणीला. हा, तर अशा प्रकारे जे काही चालू आहे ना महाराष्ट्राला दूषित करण्याचं काम ते बंद करा. मर्डर झालेला असतं एका गोष्टीसाठी, उड्या मारतात दुसऱ्याच गोष्टीसाठी, जसं हे याचं झालेलं आहे. त्याच पद्धतीमध्ये संतोष देशमुख जे आहेत त्यांचंही लवकरात लवकर बाहेर येणार आहे. त्याचं कारण यायलाच हवं. त्या प्रकरणामुळे महाराष्ट्राने फार फार हे झालेले. खरं कारण काय आहे ते समोर समाजाच्या यायला हवं, तोंडी नाही, कोर्टात मध्ये ते सिद्ध व्हायला हवं आणि पटकन व्हावं अशी इच्छा आहे, विनंती आहे देवेंद्र फडणवीस साहेबांना. तर चला, हरकत नाहीये. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत. ज्या पद्धतीत आपण विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एकी दाखवली होती त्याच पद्धतीमध्ये आपण, माझी विनंती आहे सर्वांना की आपण हिंदू म्हणून एकत्र आलेलो होतो, आपल्याला हिंदू म्हणून एकत्र राहायचं, आपल्याला फुटायचं नाही, आपल्याला वेगळं व्हायचं नाही. एक है तो सेफ है, बटेंगे तो कटेंगे हा नारा आपल्याला विसरायचा नाही, लक्षात ठेवा. त्यामुळं कुणी काहीही करू दे, कुणी कितीही थोतांडा करू दे, कुणी कितीही काहीही करू देत, आपल्याला ज्या पद्धतीमध्ये आपण विधानसभेच्या निवडणुकीमध्ये केलं होतं त्याच पद्धतीत आपल्याला याही निवडणुकीमध्ये आपल्याला हिंदुत्ववादीच लोकांना निवडून आणायचं आहे, हे लक्षात ठेवा. तर चला, हरकत नाहीये. मस्त खा, स्वस्त राहा, जगा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येणार असतो. तोपर्यंत तुमचीच संगीता वानखेडे. गुड नाईट, शुभरात्री, श्री स्वामी समर्थ. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद राष्ट्र.